नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अतुल वानखडे. आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आपण हा बैल बाजार पाहू शकता. हा बैल बाजार आहे दारव्हा येथील बैल बाजार. आठवड्यातील दर गुरुवारी हा बैल बाजार भरतो. आपण पाहू शकता वेगवेगळ्या ठिकाणचे नवीन नवीन बैल बाजार आपल्यापर्यंत आज पोहोचून राहिलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अ, त्यामुळे काय होईल की आमचे नवनवीन येणारे बैल बाजार आहे आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचत राहील. चला तर मग शेतकरी मित्रांनो, आज हा संपूर्ण बैल बाजार फिरून घेऊ आणि इथल्या बैल बाज बाजारातल्या यावेळच्या किमती काय आहे ते पण जाणून घेऊ. चला तर मग ही बै बैलजोडी बघा शेतकरी मित्रांनो, ही ढवळ्या प्रकारची बैलजोडी आहे. तर या बैलजोडीची माहिती आपण त्या दादाकडून आपण लगेचच घेत आहोत. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
अं, तर आपलं नाव काय?
आम्ही आम्ही दारव्याला राहतो, मुन्ना भाऊ.
हं, हं.
आणि बैलाची जोडी नव्वद हजार रुपये. दाती आणि आता नेमकेच आलेले.
हं, हं.
हो, रंग पांढरा व खोपडे.
हं, हं.
हो.
अरे दादा, मग किंमत अं, थोडा जास्त होऊन राहिली ना.
तर अंदाजे पंच्याहत्तर सत्तर ऐंशीपर्यंत.
हं, हं.
हो.
तर पंच्याहत्तर सांगली तुम्ही,
हो, पंच्याहत्तर हजार.
तर कमीत कमी किती होईल?
हां, तर पासष्टपर्यंत.
कमी होईल.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, त्यांनीच अ, बैलजोडीची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. अ, ढवळ्या कलरची जोडी आहे ही. अ, तर मग नंबर
सांग.
बहात्तर चौसष्ट शहाण्णव सत्तर चाळीस.
तर हा नंबर आहे दादाचा, यावर आपण फोन करून बैलजोडीची मागणी करू शकता. आपण अ, बघू शकता की समोरची बैलजोडीची आता माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर त्या दादाकडून संपूर्ण माहिती घेऊ, आपल्यापर्यंत पोहोचू. अ, तर नमस्कार दादा,
नमस्कार.
आपलं नाव काय?
गुलाबराव राठोड, तोरणाळा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
तर हां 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 तर आपल्याकडची ही बैलजोडी दिसून राहिलेली आहे, तर हिचे मग दातं किती झालेले आहे?
हो. सहा दात.
सहा दात आहे का?
हो.
मग दादा, हे वावरात अ, तुम्ही जर स्वतः म्हणजे काम करते, मग कशी काम करते आपल्या वावरात?
काम करते, एक नंबरची जोडी आहे ती.
गाडी बैलाचा.
गाडी बम भीम डवरे सर्व.
हां हां. तर मग हिची आपण अ, सध्या आता किंम अ, विक्री किंमत किती ठेवलेली आहे?
नव्वद हजार.
हे समजा एक सांगाची किंमत झाली, आता नव्वद हजार तुम्ही सांगितलेली आहे.
हो, सांगायची. हो, पंच्याहत्तर लोक पंच्याहत्तर लोक द्यायची, पंच्याहत्तरपर्यंत द्यायची कमीत कमी.
आपल्या शेतकरी आप हां कमीत कमी समजा,
हो,
यामध्ये काही कमी होत नाही का?
कमी करून समोरवाले भेटले तर.
हां हां. तर शेतकरी मित्रांनो बघा, अ, आपण कमीत कमी किंमत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा जो प्रय प्रयत्न केलेला आहे. तर द- दादा, शेतकरी मित्रांसाठी अ, खरेदी करण्यासाठी मोबाईल क्रमांक?
शहाण्णव तेवीस वीस बहात्तर सत्तावन्न.
तर शेतकरी मित्रांनो, हा त्यांचा मोबाईल क्रमांक आहे, यावर आपण फोन करू शकता. आपण कॉल करा आणि या बैलजोडीची खरेदी करू शकता. आता आपण लगेच पाहू पुढची बैलजोडी. शेतकरी बांधवांनो, हा संपूर्ण अ, दारव्हा बैल बाजार पाहून घ्या. ही जी डावी अ, डावी बाजू आहे, या डाव्या बाजूकडं आपण अजून जायचं आहोत आणि इकडली उजवी बाजू आहे, इकडं पण आपण जायचं आहोत. थोडं मागच्या बाजूचे काही बैल आपण घेतलेले आहे. हा संपूर्ण बाजार आपण अ, फिरून अ, एक एक करत बैलजोडी आपल्यापर्यंत आता पोहोचवणारच आहोत. आपण पाहू शकता ही समोरची बैलजोडी, ढवळी जोडी अ, जबरदस्त अशी आहे.
हो.
तर अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं नाव काय?
आपला हिरासिंग तिमा राठोड बोथ.
हां हां. आपल्याकडची आता हे बैलजोडी आहे समोर, तर मग याची दातं किती झालेलं आहे?
हो. <clears throat> दाते आलेले आहेत.
दाती आलेलं आहे का?
हो.
हां दादा मग हां हां हां
शल्क खेळ काढले ते ना, त्यालाच म्हणते दाते आले म्हणून.
हा का, म्हणजे खेळ काढले तर दाती आले म्हणा.
हो, दाते आले.
अं, दादा मग हे वावरात कशी काम करते?
कुठेही लग कमी को कोणताच माग सरणार नाही. गाडी जोडी धरा, आऊत धरा, कोणत्याही का कामी चालणार आहे ते.
हां हां हां.
हो, कुठंच माग येणार नाही.
म्हणजे घेणाऱ्याला काही अडचण नाही.
हो, काही अडचण नाही.
हा, मग अं, दादाची किंमत किती ठेवलेली आहे?
एक चाळीस.
बापरे, किंमत तर खूप होऊन राहिलेली आहे.
भाव तर पहा बाबा, त्याची जुतान पहा, जाव जुतान पहा, पहिले खोड पहा, देईल काय आहे का?
नाही ते बरोबर आहे, तरी किंमत जास्त होऊन राहिली मार्केटच्या म्हणजे बैल बाजाराच्या हिशोबानं.
हां, नाही होत.
समजा आपण जर आपण बैल बाजाराचा हिशोब घेतला तर बैल बाजाराच्या हिशोबानं अं, शेलकर जोडीची किंमत अं, जास्त होऊन राहिली, तरी क- होऊन राहिलेली आहे.
हो, हां, नाही होत, नाही होत. कालच मागून गेलेले आम्हाला वावरातून.
किती माग किती मागले?
हां, पंच्याऐंशी हजार कालच मागितलेले आहे.
किती मागले?
पंच्याऐंशी हजारानं.
पंच्याऐंशी हजारात मागले.
हां,
तर मग एक मग कमीत कमी किंमत तुम्ही किती सांगसाल?
आम्ही एक चाळीस सांगून राहिले.
तर शेतकरी मित्रांसाठी तरी पण एखादी एक, अ, अ, शेवटची किंमत,
हो, शेवट तुम्ही एक दहापर्यंत देऊ.
अ, त्यासाठी मोबाईल क्रमांक.
हो,
ऐंशी ऐंशी बेचाळीस तेवीस एकोणपन्नास.
तर हा त्यांचा मोबाईल क्रमांक आहे शेतकरी मित्रांनो, अ, यावर आपण फोन करू शकता आणि बैलजोडीची मागणी अ, करू शकता.
करू शकतो.
अ, ही पाहू शकता जबरदस्त अशी ढवळी जोडी आपल्यासमोर आहे. त्या दादाकडून विचारून घेऊ या बैलजोडीची माहिती. तर अ, दादा नमस्कार.
हां नमस्कार.
अ, आपलं नाव काय?
कवडू थावरा आडे,
अं, कुठं राहता आपण?
किनीवळगी.
हो का. आपल्याकडची आता हे बैल ढवळी बैलजोडी दिसून राहिलेली आहे, तिची मग अ, दातं किती झालेले आहे?
हो. सहा सहा सहा.
सहा सहा दात.
हो
तर मग हे सहा सहा दात बैलजोडी आहे, तर मग याची किंमत किती ठेवली आपण?
हो. एक पस्तीस.
दादा किंमत खूप जास्त होऊन राहिली, समजा आपण खूप जास्त किंमत सांग, आपल्या बाजार बाजारभावाच्या हिशोबाने किंमत जास्त होऊन राहिलेली आहे, तरी पण कमीत कमी किंमत किती सोडसाल समजा जोडी?
हां हां. तर आपण सोडू तुम्हाला एक पंचवीस, एक तीसपर्यंत.
तरी पण जास्त होऊन राहिलेली आहे. तुम्ही पाच दहा हजारच कमी केले.
नाही, बैलाची मागणी तशी आहे चालू, बैलाची मागणी झालेली आहे.
हां हां. तरी मग आता अ, आपण अ, एक पस्तीस सांगून राहिलेला आहे.
हा,
आता बैलाजोडी बै आपल्या बैलजोडीमध्ये काय काय खासियत आहे का समोरच्यानं लवकर घ्यावा बा?
लवकर बैलाची पोझिशन तशी टाईट आहे. हां, की बैला बैल वायतीले चांगले आहे, त्याची जे वाघ बैला चेहरा आहे तो उठावबाज आहे, त्याच्यामुळे लोक कास्तकार टाईट आहे विकासाठी की हे किंमत येणार माझ्या बैलाची.
अजून त्यामध्ये अजून अजून त्यामध्ये हां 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 हां. तर शेतकरी मित्रांसाठी खरेदी करण्यासाठी मोबाईल क्रमांक.
सत्तर त्र्याऐंशी.
सत्तर त्र्याऐंशी चोपन्न शहाण्णव तेवीस.
तर शेतकरी मित्रांनो, हा त्यांचा मोबाईल क्रमांक आहे, यावर आपण फोन करून मागणी करू शकता. शेतकरी बांधवांनो, आपण दारव्हा येथील बैल बाजार फिरत आहोत आणि हे पाहू शकता हे गोरे आपल्यापर्यंत आता गोऱ्याची माहिती पोहोचवतच आहोत. अं, नमस्कार दादा, अं, आपलं नाव काय?
नमस्कार दादा. संजय पुंडलिक शेळके.
कोणाकडे राहता?
साखरा.
आपल्याकडची हे बैलजोडी जी दिसून राहिलेली आहे, हिचे दातं किती झालेले आहे?
दोन दात अवदात आहे.
तर मग दादा अं, याला शिकून आहे का मग हे?
नाही, शिकवलेली नाही आहे.
म्हणजे बैल बंडीले नाही चालत का?
नाही नाही, डवऱ्याला आणलेली आहे.
का आवताले? डवऱ्याले आणलेले आहे.
हो.
तर मग दादाची किंमत किती ठेवलेली आहे?
पासष्ट ठेवलेली आहे.
पासष्ट हजार. तरी दादा पासष्ट हजार समजा या पासष्ट हजारामध्ये काही कमी जास्त?
कमी जास्त करू ना आपण.
किती होईल कमी?
होईल दो चार पाच हजार.
चार पाच हजार रुपये कमी होईल. दादा मग मोबाईल क्रमांक?
शहाण्णव तेवीस पंच्याहत्तर झिरो तीनशे अडुसष्ट.
तर हा त्यांचा मोबाईल क्रमांक आहे, यावर आपण फोन करू शकता शेतकरी मित्रांनो. शेतकरी बांधवांनो, बैलजोडी ही कास्तकाराची असो की व्यापाराची असो, आपण अ, सर्वच प्रकारच्या बैलजोड्या अ, बैल बाजारामध्ये फिरत असताना दाखवून देत असतो. काही शेतकरी मित्रांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की यासाठी आपण पैसे घेतो का? नाही शेतकरी मित्रांनो, आपण कास्तकाराचे असो की व्यापाऱ्याचे असो किंवा दावणीतला माल असो, आपण कुणाकुणीही अ, बैलजोडी चॅनलवर टाकण्यासाठी पैसे घेत नाही.